नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललेलो आहोत पुरातन असा साकेगाव साकेश्वर महादेव मंदिर, जे चिखलीपासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावर आहे आणि खूप सुंदर असं पुरातन मंदिर आहे. हे 12व्या शतकातलं हे मंदिर आहे आणि आज श्रावण सोमवार आहे, त्यानिमित्त आम्ही महादेवाच्या दर्शनाला विथ फॅमिली चाललेलो आहोत. चिखलीचे आमचे मामा आमच्यासोबत आहे आणि शिवराज युवराज आणि सुजाताही आमच्यासोबत आहे. तर बघू आज हे पुरातन मंदिर खूप सुंदर आहे. धाड चिखलीवरून धाड मार्गे समोर आल्यानंतर 12 ते किलोमीटर अंतरावरच हे मंदिर डाव्या साईडला आहे. कमान
या पुरातन मंदिरात जाण्याच्या अगोदर आपल्याला ही नवीन अलीकडच्या काळातील सिमेंट कॉन्क्रीटची बांधलेली कमान लागते व या रस्त्याने आपण समोर गेल्यानंतर आपल्याला हा बोर्ड दिसतोय, हेमाडपंथी शिव मंदिराकडे जाण्याचा रस्ता. दुरून बघितल्यावरच हे मंदिर आपल्याला खूप सुंदर असं एक निसर्गरम्य वातावरणात आणि आजूबाजूला हिरवगार शेतांच्या मध्ये आपल्याला हे मंदिर दिसत आहे. आणि हे जवळपास एकमेव असं जुनं प्राचीन मंदिर आहे की ते पूर्णपणे ॲज it is जसंच्या तसं आपल्याला उभं दिसतं, कारण कळसापर्यंत याचं बांधकाम आहे. इतर मंदिरं तोडल्यामुळे आपल्याला ते स्पष्ट दिसत नाहीत.
इथून गेटमधून आत गेल्यानंतर आर्कोलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचं नवीन कन्स्ट्रक्शन इथे चालू दिसत आहे.
भारतीय पुरातत्व विभागाचा हा इथे बोर्ड दिसत आहे व या मंदिरात नेहमी पाऊस आल्यानंतर इथे पाणी साचायचं, त्यामुळे यांनी एक प्रोटेक्शन वॉल मोठ्या प्रमाणात इथे बांधलेली आहे. पूर्वी हे खूप हिरवगार स्थान होतं, परंतु काही बांधकामामुळे येथील मोठे मोठे वृक्ष तोडण्यात आलेले आहे, कारण काही वर्ष अगोदर मी इथे आलेलो आहे.
इथून मंदिरात जाण्याकरता एक मोठी कमान आहे दगडांची व तिथून समोर मंदिर दिसत आहे. ही दगडांची मोठी कमान आहे.
उत्तरेकडून या मंदिराचं गेट आहे व हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. पूर्व दिशेकडून याचा मंदिरामध्ये गाभाऱ्यात जाण्याचा रस्ता आहे.
मंदिराच्या बाहेरच आपल्याला गधेगळ ही एक शिळा इथे दिसत आहे. देशद्रोह केल्यानंतर त्याला ही सजा द्यायची त्या काळात, किंवा मंदिराची विटंबना केल्यास त्याला हा दंड देण्यात यायचा. मंदिरात एंट्री करतानाच आपल्याला इथे शिवजींचे भक्त नंदी यांचं दर्शन होते व इथे मंदिराच्या बाहेर 3 नंदी आहेत. वर थोड्या विशिष्ट प्रकारचे हे नंदी आहेत, कारण या नंदींच्या पायाजवळ भक्त बसलेले आहेत व भक्तांच्या डोक्यावर काही ओझंही आहे, तिथे ते बसलेले आपल्याला दिसतात. वरच्या साईडला एक सुंदरसं असं दगडांचं पाषाणात कोरलेलं एक झुंबरही दिसत आहे. हे झुंबर करणे सध्याच्या काळात अशक्यच आहे. चौकटीवर गणेशाची कोरीव मूर्ती व द्वारपाल व कीर्तिमुख दिसत आहे. आत गेल्यानंतर पार्वतीची सुंदर आखीव कोरीव मूर्ती इथे दिसते. उत्कृष्ट कोरीव काम आपल्याला दिसत आहे. जर आपण लाईट टाकला तर खांबांमधून छोट्या छोट्या होलमधून तो पास होताना दिसतोय. दगडांमध्ये पाषाणामध्ये हे काम केलेलं आहे. हेमाद्री पंतांनी या मंदिराची रचना केलेली होती. देवगिरीचे राजा तिथे ते मंत्रिपदावर असताना त्यांनी अनेक मंदिरे बांधली. त्यावेळीचे ते एक आर्किटेक्ट होते, त्यामुळेच या मंदिरांना हेमाडपंथी असे नाव देण्यात आलेले आहे. हेमाडपंथी म्हणजे पिलरवर बांधलेले मंदिर, खांबांवर बांधलेले मंदिर, त्याला हेमाडपंथी मंदिर म्हणतात. हे ओझेवाहक आपल्याला इथे दिसत आहेत. प्रत्येक खांबावर वेगवेगळे ओझेवाहक आहेत. यक्ष, गणपती, देवी यांनी हे पूर्ण मंदिर आपल्या अंगावर उचललेलं आहे. याला लोडर असं म्हणतात. मंदिरात आत जातानाच मंदिराचा मुखमंडप, मंडप, अंतराळ व गर्भगृह असा सुंदरसा प्लॅन केलेला आहे. मंदिराचा मंडप बंदिस्त असल्याने या मंडपाला आपण गूढ मंडप असे म्हणू शकतो. मंदिराचे शिखर हे काळ्या पाषाणात बांधलेले आहे. भूमीज शैलीचे सुंदर व शाबूत इंटॅक्ट असलेले हे शिखर बघायला आपल्याला मिळत आहे. असे मंदिर दुर्मिळ झालेले आहेत. सर्व बाजूला विविध देवता देवी यांच्या मूर्ती कोरीव कामाने इथे आपल्याला दिसत आहेत.
मंदिरात अद्यापही विजेचे कनेक्शन नाही आहे, त्यामुळे मंदिर अजून चांगल्या पद्धतीत आपल्याला दिसत आहे. मंडपातील रंगशिळेच्या कोपऱ्यावरील चार खांब मात्र खूप कोरीव काम असलेले आहेत. प्रत्येक स्तंभावर घटपल्लव व भारवाहक कीचक आहेत. एका खांबावर गणपती भारवाहक यक्षाच्या रूपात आहेत. मंदिराचा मंडप नवरंग या प्रकारात मोडतो. मंदिराचे मध्यभागातील म्हणजे रंगशिळेवरील छत ही खूपच सुंदर कोरीव काम केलेले आहे. हा गाभाऱ्यात शिवपिंडीच्या वर असलेला दिवा अविरत तेवत असतो. खूप सुंदर असा बारीक टिवटिवत असलेला हा दिवा कधी खंड पडलेला नाही असं आम्हाला गावकऱ्यांनी सांगितलं. तर येथील हे बिना विजेचं या दिव्यावर मंदिर खूप सुंदर दिसत आहे. श्रावण सोमवारचं शिवजींचं दर्शन आम्ही केलं. खूप सुंदर अशी ही प्राचीन पिंड आम्हाला इथे दिसली. इथून बाहेर निघाल्यानंतर पूर्वेस आम्हाला श्रीराम, सीता, लक्ष्मण व हनुमान यांचं एक सुंदरसं मंदिर इथे दिसलंय. गावकऱ्यांसोबत बोलताना त्यांनी आम्हाला सांगितलं की राम, लक्ष्मण, सीता इथे आलेले होते व त्यांनी इथे वास्तव्य केलेलं आहे, म्हणूनच या मंदिराची उत्पत्ती इथे करण्यात आली. मंदिराच्या मंडपस्थानावर कुठलंही शिखर आपल्याला दिसत नाही. त्याचे छत वरून बघितल्यास सपाट आहे. मंदिराचे शिखर पूर्वी कधीतरी पडलेले होते, परंतु 1931च्या काळात ब्रिटिश राजवटीच्या काळात या मंदिराच्या कळसाची मंदिर परिसरातच पडलेले अवशेष वापरून डागडुजी करण्यात आली आहे. ही डागडुजी इतकी उत्तम पद्धतीने करण्यात आली की कधी काळी मंदिराचे शिखर पडले होते व ते पुन्हा बांधण्यात आले याची पुसटशी शंकाही आपल्याला येत नाही. एवढं सुंदर रेखीव जसंच्या तसं काम इंग्रज काळात केलेलं आहे. आपण बघू शकता मंदिराच्या बाह्य भिंतीही खूपच सुंदर आखीव रेखीव खूप सुंदर असं काम केलेलं दिसत आहे. भौमितिक नक्षीकामाचा एकच पट्टा संपूर्ण मंदिराच्या तिन्ही बाजूच्या भिंतीवर आपल्याला दिसत आहे आणि मध्येच गर्भगृहाच्या मोठ्या भिंतींवर बाहेरच्या दिशेने तीनही बाजूंना देवकोष्ठ तयार केलेले आहेत. या देवकोष्ठांमधील नटराज, शिव, महिषासुरमर्दिनी अशा देवतांच्या मूर्ती आहेत. काही ठिकाणी हत्ती, घोडा, कीर्तिमुख हेही आपल्याला दिसत आहेत. परंतु या काही मूर्तींची अवस्था बिकट स्वरूपात आपल्याला दिसत आहे, कारण आक्रमण होत होते त्यावेळी बहुतेक या मूर्तींची विटंबना करण्यात आलेली आहे, त्यांना तोडण्यात आलेलं आहे.
परंतु सर्वच देखावा खूप सुंदर असा दिसत आहे. इंग्रज अधिकारी हेनरी कौसिन यांच्या मेडिवल टेम्पल ऑफ डेक्कन या मोठ्या बुक्समध्ये या मंदिराच्या फोटोंचे व मंदिरांचे अवशेष यामध्ये नोंद घेतलेले आपल्याला दिसत आहेत. साकेगावच्या पश्चिमेला गावाबाहेर एका टेकडीच्या पायथ्याजवळ हे मंदिर आपल्याला दिसत आहे. मंदिराच्या आजूबाजूला स्थानिक शेतकऱ्यांच्या शेती आहेत. मंदिर महादेव शंकराचे असून मोठ्या प्रांगणात आहे. असं हे सुंदर हेमाडपंथी पुरातन मंदिर जवळपास 11व्या ते 12व्या शतकामधील जवळपास 1000 वर्ष अगोदरचं सुंदर मंदिर आपण बघितलेलं आहे. असे विदर्भात बऱ्याच ठिकाणी मंदिर आहेत. कोथळी, बार्शी टाकळी, सातगाव व लोणार सरोवराच्या काठावर असे अनेक मंदिरं बुलढाणा जिल्ह्यात आपल्याला बघायला मिळतात. तर असं सुंदर मंदिर आपण बघितलेलं आहे. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम लोणार. धन्यवाद मित्रांनो. लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.